सावरकर, प्रकाशजी कांबळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यासाठी मंचावर, स्टेजवर येतील. प्राचार्य मोहनरावजी मोरे.
तथागत भगवान बुद्धांचा, तथागत भगवान बुद्धांचा, तथागत भगवान बुद्धांचा, की भिक्खू संघाचा, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते. अरहतो सम नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा नमो संबुद्धस्स. इति पिसो भगवा अरहं सम्मा संबुद्धो. संघो यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्ठ पुरिसपुग्गला उत्तरं पुण्यं खेतं लोकसाति संघं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि. वन्नगन्ध पुप्पं विलायति यथा इदं मे कायो तथा याति. दश दिशे केशलोमादिधातु वन्दे बुद्धं दशबलतनुजं बोधिचेतियं नमामि. चेतियं सब्बं सब्बठाने सुपधातु महाबोधि बुद्धरूप युतं सथा वन्दे इमे एते महा.
उद्योजक गौतम भोळे.
निवृत्त मंडळी टी झेड कांबळेजी, अमृतराव मोरे, वारा काळे गुरुजी, वडीकर कांबळेजी, टी जी रणवीर, दिलीप गायकवाड, श्री साहेबराव सोनवणे, गुरुजी, संभाजी गोंदणे, थोरात, अतुल गवळी, निर्मले, संजीवनी आचार्य, लताबाई सोनवणे. महिला सुद्धा धम्म कार्यामध्ये सक्रिय आहे. प्रतिभाई वाळे, कमलबाई वेडे, नंदाबाई वाघमारे, रत्नाबाई बागुल, मीराबाई बोधक, छायाबाई काळे, शकुंतला कुचेकर, पंचशीला निकाळजे, शिवकन्या कांबळे, जनाबाई जोंधळे, सुकेशिनी भुजबळ, गयाबाई उगले, शोभाबाई लाटे, गिरजाबाई खरे, वैजंता कांबळे, सुजाता कांबळे, विशाखा गायकवाड, मंजुषा पाटील, विशाखा इंगळे, मीराबाई गायकवाड, विजयजी जोंधळे, विजय पालकमंत्री महाराज. भिक्खू संघाचं स्वागत मंत्री महोदय करणार आहेत. व अनुदय मंत्री.
स्वागत करताय. आपणही टाळ्या वाजवून त्या ठिकाणी स्वागत करावं. टाळ्या या ठिकाणी पालकमंत्री साहेबांचं स्वागत करावं.